सर्वांना सस्नेह जय भीम. आज 14 जानेवारी एक ऐतिहासिक दिवस. आज मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तारदिन. आपल्या सर्वांना मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी सादर करतोय माझी एक स्वरचित काव्यरचना. कवितेचं शीर्षक आहे नामविस्तारदिन. स्वाभिमानासाठी लढला लढा, स्वाभिमानासाठी लढला लढा, जरी पेटला गाव. स्वाभिमानासाठी लढला लढा, जरी पेटला गाव, मराठवाडा विद्यापीठाला शोभे बाबासाहेबांचं नाव. मराठवाडा विद्यापीठाला शोभे बाबासाहेबांचं नाव. रक्ताच्या थारोळ्यात भिजले किती, रक्ताच्या थारोळ्यात भिजले किती, दिली अग्नी ज्वालात प्राणांची आहुती, दिली अग्निज्वालात प्राणांची आहुती. पाहता पाहता पेटला सर्वदूर नामांतराचा उठाव. पाहता पाहता पेटला सर्वदूर नामांतराचा उठाव. मराठवाडा विद्यापीठाला शोभे बाबासाहेबांचं नाव. मराठवाडा विद्यापीठाला शोभे बाबासाहेबांचं नाव. 17 वर्षाच्या लढ्याला अखेर आले यश. 17 वर्षाच्या लढ्याला अखेर आले यश. 14 जानेवारी 1994 दिन भाग्याचा, सर्वत्र हर्ष उल्हास. 17 वर्षाच्या लढ्याला अखेर आले यश. 14 जानेवारी 1994 दिन भाग्याचा, सर्वत्र हर्ष उल्हास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ झाला नामविस्तार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ झाला नामविस्तार. पाहिले पिढीने जे स्वप्न ते झाले साकार. पाहिले पिढीने जे स्वप्न ते झाले साकार. मनामनात उसळला स्वाभिमान, मनामनात उसळला स्वाभिमान, आनंदाचा भाव. मनामनात उसळला स्वाभिमान, आनंदाचा भाव. मराठवाडा विद्यापीठाला शोभे डॉक्टर बाबासाहेबांचं नाव. मराठवाडा विद्यापीठाला शोभे डॉक्टर बाबासाहेबांचं नाव. धन्यवाद. जय भीम.